मी शॉर्टमध्ये तुम्हाला आरोग्याबद्दल सांगेन, ठीक आहे. माझ्याबद्दल मी एवढंच सांगेन की माझं एक यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब नका करू, कारण सगळे सबस्क्राईब करायला सांगतात, पण त्या चॅनलला जाऊन व्हिडिओ बघा, because प्रत्येक आजारावरती है ना, प्रत्येकाला वाटतं ना, इथे महिला आहेत बरोबर, प्रत्येकाला वाटते ते मांडे मॅडम मला रिटर्न जाताना मारू शकतात, पण तरी मी बोलतो. किती जणांना असं वाटतं की पार्लर सारखा जो लुक आहे तो नॅचरली पण दिसला पाहिजे? किती जणांना वाटतं महिलांना कायम दिसला पाहिजे, है ना? हां, तर मी त्याच्या रिलेटेड तुम्हाला काही सांगणार आहे. त्याच्यानंतर किती पुरुषांना असं वाटतं की संतूरची ॲड होते, माहिती आहे तुम्हाला संतूरची महिलांच्या बाबतीत, तशी पुरुषांची पण झाली पाहिजे, असं किती जणांना वाटतं? हो, तसं आहे पण हा. तर असं आपण बनू शकतो, because माझं एज 43 आहे, बरोबर. मी कायम माझे प्रोग्राम किंवा माझ्या फेसबुकला जर तुम्ही आलात तर माझ्याबरोबर कायम मुलगा असतो, कारण पुरावा म्हणून मी बरोबर घेऊन फिरतो, कारण लोकांना विश्वास बसत नाही, ठीक आहे. तर फिटनेस हे खूप महत्वाचं आहे, बरोबर. सगळ्यात मोठे शेअर मार्केटमधले किंग कोणी नाव सांगू शकतं? Rakesh Jhunjhunwala. Thank you sir. तर राकेश झुनझुनवाला शेवटच्या क्षणाला बोलले की सगळ्यात चुकीची इन्व्हेस्टमेंट माझी घडली ती म्हणजे हेल्थवर. त्यांच्याकडे 20,000 करोड, बरोबर ना, शेअर मार्केटमध्ये 20,000 करोड प्लस मधली इन्व्हेस्टमेंट आणि 2 लॅक करोड प्लस मधली इन्व्हेस्टमेंट ते सोडून गेले, कारण त्यांची इन्व्हेस्टमेंट हेल्थवर नाही झाली, ठीक आहे. तर रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा जो प्रोग्राम आहे, जो प्लॅटफॉर्म आपल्याला मिळाला, त्या प्लॅटफॉर्मचे ओनर मिस्टर मधुकरजी वसंत जाधव आणि MD ma'am mister Pooja Jadhav ma'am यांचं मी thanks बोलेन. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या देऊया. त्यानंतर या कंपनीमध्ये मला ज्यांनी इंट्रोड्यूस केलं, फुल मेहनत घेऊन त्यांनी मला इंट्रोड्यूस केलं, असे माझे अपलाईन मिस्टर दत्ताजी मांडे सर यांचं पण मी धन्यवाद करतो. आणि त्यानंतर मला जे मित्र लाभले नितीनजी साखरे सर डायमंड आणि निवृत्ती शेळखांडे सर यांचं पण मी धन्यवाद करतो, कारण लाईफमध्ये उतार चढाव असतात. आणि त्यानंतर गौरी मॅम ची ओळख झाली, Gauri Sadakal ma'am, Mrs Gauri Sachin Sadakal sir, बरोबर ना? येस. तर त्या मॅमची ओळख झाली तर सुरुवातीला मी त्यांना घाबरायचो. ॲक्च्युली का घाबरायचो? कारण आवाज दणकट आहे, है ना, आणि राजकारण, मोठा आवाज, त्यामुळे प्रत्येक मिटिंगला मी शांत असायचो. त्या मॅम आल्या की मी गपचूप असं उभं राहायचो, हां मॅम बोला, म्हणजे काय पाहिजे ते आपण देऊन टाकायचं.
पण नंतर नंतर कळालं की ते पॉलिटिक्समध्ये होते, त्यांचा आवाज तसा आहे, पण ते तुमच्यासारख्या लोकांसाठी बेस्ट आहे. त्यांनी नारळासारखे आहेत, कडक आहेत, पण तुमच्यासाठी मऊ आहेत आणि हा एक नेटवर्क त्यांनी बनवला. तर आजच्या दिवशी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि हा प्रोग्राम जो आहे, या प्रोग्राममध्ये जे ज्यूसबद्दल तुम्हाला सांगितलं, ज्याची मागणी आज वर्ल्ड वाईड आहे, त्याचाच प्रोग्राम 7 सप्टेंबरला आपला 6वा वाढदिवस आहे कंपनीचा. यासाठी तुम्हाला मी इन्व्हाइट पण करतो की तुम्ही त्या प्रोग्राममध्ये या. 15,000 प्लस व्यक्ती संगमनेरला येणार आहेत. आसाम, उडीसा, पंजाब सगळीकडून लोक येणार आहेत. तो सोहळा पण तुम्ही तिथे अटेंड करा, याचं पण इन्व्हिटेशन मी तुम्हाला देतो. याच्या पुढे मी तुम्हाला ॲज अ डायटिशियन, डायटिशियन म्हणजे किती जणांना माहिती आहे? ओके, माहिती आहे, व्हेरी गुड. मग डायटिशियन काय करतो की आपलं जे आरोग्य आहे ते औषध गोळ्या खायची वेळ नाही आली पाहिजे, याच्यासाठी डाएट देतो, बरोबर? तर माझं यूट्यूब चॅनल आहे लंकेश हेल्थ डिस्कवरी, त्यावरती मी टोटल डिटेल दिलेले आणि ते फ्री आहे तुमच्यासाठी. त्यामध्ये मी रियांश अमृत ज्यूसबद्दल, रियांशचे जे प्रॉडक्ट्स आहे त्याबद्दल पूर्ण माहिती दिलेली. बरं, रियांशचे प्रॉडक्ट का घेतले पाहिजे? कारण माझ्या 15 वर्षाच्या अभ्यासामध्ये मी लोकांना डाएट दिले, डाएट बरोबर पथ्य पण सांगितले. पण मला खरं सांगा, पथ्य पाळले जातात का? आता इथल्या इथं मी जर बोललो, आजच्या आज तुम्ही तुमचा साखरेचा चहा बंद करा, करणार? किती जण करणार? बघा, रेअर आहे ना, कमी हात वर होतात. आता यात पण काय होणार माहितीये का? हात वर केला पण घरी गेल्यानंतर आहे ना, जर डोकं दुखलं तर आपोआप चहा पिणार आहे, बरोबर? म्हणजे चहा सुटत नाही. मग थोडक्यात पथ्य मी सांगायचो पण लोकांकडून फॉलो होत नव्हते. मग पथ्य न फॉलो होता कमीत कमी पथ्य असताना रिझल्ट आले पाहिजे अशा गोष्टीच्या मी शोधामध्ये होतो आणि तो शोध मला मांडे सरांमुळे लागला. त्यांनी माझी कंपनीत ओळख करून दिली, CMD सरांबरोबर मीटिंग झाली आणि त्या प्रॉडक्टची ओळख झाली. आणि प्रॉडक्ट्स मी लोकांना दिल्यावर लक्षात आलं की जास्त पथ्य न पाळता सुद्धा लोकांना रिझल्ट येऊ शकतात. मग आता पहिलं प्रॉडक्ट जे कंपनीचं आहे अमृत ज्यूस, ते प्रॉडक्ट काय आहे? तर ते प्रॉडक्ट फूड प्रॉडक्ट आहे. फूड प्रॉडक्ट म्हणजे काय की हे तुम्हाला कुठल्याही डॉक्टरला विचारायची गरज नाही, कारण हे मेडिकल स्टोअरमध्ये मिळत नाही. हे फूड प्रॉडक्ट आहे, हे तुम्हाला फूड लायसन्समध्ये येतं. आणि हे फूड प्रॉडक्टमध्ये 42 प्रकारचे काय आहेत? वनस्पती आहे. आणि या सगळ्या वनस्पतींवरती पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कीटकनाशकाच्या फवारणी कुठं होतात? जुन्नरमध्येच होता, माहिती आहे ना तुम्हाला? कारण आजूबाजूला कृषी सेवा जास्त आहे, बरोबर? मग सर्वात जास्त पॉयझन आपल्या शरीरात जातं. पुणे जिल्हा कॅन्सरचं माहेरघर पण बनायला लागलंय. पहिलं शिक्षणाचं होतं, आज खूप वाईट वाटतं, राईट? मग याच्यासाठी कोण काम करणार? तर सदाकाळ मॅडम सारख्या तुम्ही सगळ्या जणी काय करणार, यामध्ये सामील होऊन लढणार आणि पुन्हा एकदा आरोग्याचं स्वराज्य स्थापन करणार. कारण आपण कुठे आता?
शिवजन्मभूमी, त्यांनी त्यांच्या काळामध्ये जे स्वराज्य हवं होतं ते मिळवलं. आज आपल्याला आरोग्य महत्वाचं आहे, फिटनेस महत्वाचं आहे. मग हा रियांश अमृत ज्यूस जो आहे, याच्यासाठी तुम्हाला जेव्हा पण माझ्याकडून काही प्रोग्राम लागला तर मी सदाकाळ मॅमला गॅरंटी देतो की ज्या वेळेस मला प्रायर सांगितलं असेल तर मी तुम्हाला गाईड करेल. पण मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही जर ह्या गोष्टीमध्ये सामील झालात रियांश सोबत, रियांशचे तुम्ही वॉरियर बनलात, तर तुम्ही घरामध्ये आशीर्वाद पण न्याल आणि इन्कम पण न्याल आणि दोन्ही गोष्टी तुमच्या घरामध्ये जातील. तर हे ज्यूस लोकांना फक्त प्रमोट करायचं आहे आणि हे प्रमोट करून आपलं आरोग्य आपण चांगलं ठेवू शकतो. युट्यूबवर गेलात तर हजारो लोकांना रिझल्ट आले, लाखो लोकांना रिझल्ट आले. रिझल्ट कशा कशावर आले? तर वजन कमी करण्यासाठी आले, शुगरच्या गोळ्या बंद झाल्या, बीपीच्या गोळ्या बंद झाल्या, कॅन्सरच्या गोळ्या बंद झाल्या, कॅन्सरचे आजार रिकवर होऊ लागले. त्याच्यानंतर लोकांना थायरॉइड आहे, थायरॉइडचे आजार बरे होऊ लागले. तर अशा सगळ्या गोष्टींवरती, आजारांवरती बरं वाटायला लागलं. म्हणून भोळी बाबडी जनता याला काय म्हणते? औषध. पण हे औषध आहे का? नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, औषध खाऊन शरीराला त्रास होतो, साईड इफेक्ट होतो. कारण मेडिकल फील्ड मधलं आहे का कोणी इथे? जर तुमचं कोणी नातेवाईक असेल तर त्यांना विचारा, ते जेव्हा शपथ घेतात ना त्यावेळेस त्यांना सांगितलं जातं की जे मेडिसिन इफेक्ट देतं ना ते साईड इफेक्ट पण देतं. म्हणजे प्रत्येक मेडिसिन जे तुम्हाला रिझल्ट देतं ना ते साईड इफेक्ट पण देतं. मग मेडिसिन खाल्लं पाहिजे का? नाही. मेडिसिन हे फक्त इमर्जन्सीसाठी असावं, थोड्या दिवसासाठी असावं. म्हणजे मेडिसिन आयुष्यभर नाही खाल्लं पाहिजे. पण मला तुमच्यापैकी असं कोणी सांगू शकतं का की तुमच्या ओळखीत असं कोणीतरी आहे की ज्याला बीपीची गोळी चालू झाली आणि ती काही दिवसांनी बंद झाली? आहे का एक तरी? शुगरची गोळी चालू झाली, बंद झाली, आहे का एक तरी? म्हणजे कुठली गोळी एकदा जर चिटकली तर ती गोळी तिची मैत्रीण किंवा मित्र बनते आणि त्या गोळ्यांबरोबर दुसऱ्या गोळ्या वाढत वाढत जातात आणि मात्र गोळ्या किराण्यासारख्या घरी येतात. म्हणजे काहींच्या घरामध्ये किराणा 5,000चा असतो तर गोळ्या पण 5,000च्या असतात. खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. आणि जेवढे जास्त पेन किलर आणि मेडिसिन्स आपण खातो तेवढे जास्त लोकांचे डायलिसिसचे प्रमाण वाढायला लागले. मग या सगळ्या प्रमाणाला जर आळा घालायचा असेल तर या ज्यूसला आपल्याला लोकांना प्रमोट करायचंय. घ्यायचं पद्धत 15 ml काचेच्या ग्लासमध्ये कोमट पाण्यात सकाळी, रात्री झोपताना एकदा, बस रेग्युलर आपण घेतलं तर आपल्याला ते सुरक्षा कवच आहे. म्हणजे आपण जसं टू व्हीलरवर बसलो की हेल्मेट घालतो, कारमध्ये बसलो की सीट बेल्ट लावतो, तसंच आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, आपल्याला मोठे आजार होऊ नये याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, ते प्रॉडक्ट रेग्युलर यूज करायचं आहे. दुसरं, मी तुम्हाला आजाराबद्दल एक क्लिअर सांगतो. तुमच्यापैकी कोणी गॅरंटी देऊन सांगू शकतं की तुम्हाला कधीच मोठे आजार होणार नाही, असं सांगू शकतो का? कारण फिल्म स्टार सगळे कॅन्सरने चालले, त्यांच्याकडे काही कमी आहे का? मग याचा अर्थ आपल्या शरीरात सगळं चुकीचं चाललंय. मग ती चुकीची गोष्ट जी जाते ना तिला बाहेर काढण्यासाठी डिटॉक्सिफिकेशन करावं लागतं आणि ते या प्रॉडक्टच्या माध्यमातून इझिली होतं. आणि यासाठी मी तुम्हाला सांगतो आजाराबद्दल, आजार हा कसा असतो? आजार हा आपल्या शरीरामध्ये बी सारखा असतो.
तेव्हा आपल्याला समजत, जसं शेतामध्ये बी असतं ना, तर बाहेरून कोणाला बोलवलं आणि सांगितलं काय पेरलंय सांग, सांगू शकतो का? अजिबात नाही. तसं आपल्या शरीरामध्ये पण आजाराचं बी असतं आणि ते बी काही दिवसांनी त्याला अंकुर फुटतो. तेव्हा पण आपल्याला समजत नाही पानं बघून की हा कुठला आजार आहे. मग तसंच आजारात पण कळत नाही. त्याच्यानंतर काय होतं, त्याला शूट्स येतात, म्हणजे फांद्या फुटतात आणि फांद्या फुटल्यानंतर शरीरात थोडे थोडे बदल घडायला लागतात. फांद्यांना नंतर फुलं येतात आणि त्यावेळेस मग काहीतरी लक्षणं दिसायला लागतात आणि ज्यानंतर त्याला फळ येतं, म्हणजेच तो आजार खूप मोठा होतो. मग विचार करा, एवढा मोठा आजार झाल्यानंतर आपल्याला समजतो आणि मग आपण ट्रीटमेंटला जातो. ट्रीटमेंट केल्यानंतर आपले रिपोर्टमध्येच 10 ते 15 हजार रुपये काय आजार झालाय हे चेक करण्यासाठी जातात. त्याचं निदान होतं का लगेच? पण मी तुम्हाला इथे गॅरंटी देतो की जास्तीत जास्त 6,000 ते 7,000मध्ये कुठलेही रिपोर्ट जास्त न काढता तुमच्या आजाराचं निदानही होतं आणि तुम्ही बरे पण होतात. फक्त ज्याचं वय जास्त त्याला थोडा खर्च जास्त, बरोबर? आणि ज्याच्या जिभेला चरबी, माझा हा शब्द खूप टफ आहे, पण ज्याच्या जिभेला चरबी, चरबी समजते का? शरीरावर चरबी आपोआप नाही येत, त्याच्या जिभेला चरबी असते. कारण त्याला पोट भरलं तरी पाणीपुरी खायची इच्छा होते, त्याला पोट भरलेलं असेल तरी त्याची मेवणी जर बोलली लग्नामध्ये अजून एक गुलाबजाम खातो, बोलतो मेवणीच्या बहाणे खाऊ. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारे बहाणे करून माणूस खात असतो. आणि या पोट आहे ना, पोट, याला लोक पोट समजतात, पण हे पोट नाही, ते गोणी समजून फक्त त्याच्यात कोंबत असतात. फक्त विचार नाही करत की ते किती वेळ ते पचवणार आहे. अजगराला पण समजतं, बिबट्याला पण समजतं की आपण एक प्राणी खाल्लाय, 6 महिने खायचं नाही काही, पण आपला प्राणी सुधरत नाही. आपला प्राणी रात्री जेवल्यानंतर काही लोक नॉनव्हेज खातात, रात्री पण रस्सा पितात, दुसऱ्या दिवशी पण रस्सा पितात, परत त्यांना सूप प्यायचा असतो, असं दाबून दाबून खात राहतात. मग हे पचवायला ते मशीन आहे शेवटी, त्याला काहीतरी लिमिट आहे ना, बरोबर? तर या सगळ्या गोष्टी आहेत ना, याच्यासाठी खूप मोठा टाइम लागतो. पण तरी सुद्धा मला जो वेळ दिला त्या वेळेमध्ये मी हा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगतो, मॅम बरोबर राहा आणि ह्या रियांश वॉरियरमध्ये सामील व्हा आणि तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठी प्रगती आरोग्याच्या बाबतीत आणि संपत्तीच्या बाबतीत, आणि आरोग्य संपत्ती दोन्ही मिळाली तर आनंद हा टिकून राहतो. एवढंच बोलून मी माझा जो विषय होता तो पूर्ण केला. Thank you very much, all the best, bye.